जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नंदुरबार आणि नंदुरबार जिल्हा तायकांडो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने बारा ते अठरा डिसेंबर दरम्यान क्रीडा सप्ताहांतर्गत सेल्फ डिफेन्स तायक्वांडो प्रशिक्षण शिबिराचे समारोप कार्यक्रम बादशाहनगर हॉल येथे यशस्वीरित्या पार पडले. बादशाहनगर हॉलमध्ये संपूर्ण एका आठवड्याच्या कालावधीत सुमारे शंभर मुलांना सेल्फ डिफेन्सचे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रसंगी शेख फहीम सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक रियाज सर, मुख्याध्यापक उर्दू हायस्कूल बादशाहनगर, जिल्हा क्रीडा अधिकारी ओंकार जाधव, हाजी बिलाल मेमन, हाजी मजीद खाटीक, सय्यद चाचा खान, जरीफ सर, साहिल शेख आणि अमोनोहिद्दीन हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रशिक्षण शिबिरात सुमारे शंभर मुलांनी तायकांडो सेल्फ डिफेन्सचे अधिकृत प्रशिक्षण पूर्ण केले. सर्व विद्यार्थ्यांना जिल्हा तायकांडो प्रशिक्षक जावेद बागवान यांनी अतिशय मेहनत व तन्मयाने प्रशिक्षण दिले. समारोप कार्यक्रमवेळी तायकांडो खेळाडूंनी रोमांचक व प्रभावी प्रात्यक्षिके सादर केली. ही प्रात्यक्षिके पाहून उपस्थितांनी मुलांच्या कौशल्याचे व सादरीकरणाचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जावेद यांनी केले. शेवटी आयोजकाच्या वतीने सर्व मान्यवर पाहुणे, प्रशिक्षक व विद्यार्थ्यांचे आभार मानण्यात आले. अशा प्रकारे हे प्रशिक्षण शिबिर समारोप समारंभ आपल्या उद्दिष्टात संपूर्ण झाले. maharashtra T V twenty four करिता नंदुरबार येथून मिर्झा आफिक.
এই আপোনাৰ হুনৰ কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।